ठाकरेसेनेच्या कार्यकर्त्यांमध्येच राडा झालाय. उमेदवारीसाठी मुलाखती सुरू असताना कार्यकर्ते भिडलेत. निशिकांत ढोणे आणि भागवत बैसानेंमध्ये हाणामारी झालेली आहे. कल्याणमध्ये ठाकरेसेनेच्या कार्यकर्त्यांमध्येच राडा झालेला आहे. उमेदवारी संदर्भात हा राडा आहे. मुलाखती सुरू होत्या उमेदवारीसाठी, त्याच वेळेला निशिकांत ढोणे आणि भागवत बैसानेंमध्ये राडा झालेला आहे. कल्याणमधनं ही बातमी, राड्याची ही दृश्य, मुलाखती सुरू असतानाच बैसाने आणि ढोणेंमध्ये राडा झालाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संघर्ष गांगुर्डे यांच्याकडून. संघर्ष, काय नेमके अपडेट्स आहेत याबाबतचे?
एकंदरीतच आता कल्याण डोंबिवली जे निवडणुकाचं वातावरण तापले आहे त्याच्यामध्येच आता ज्या उबाठा पक्षाचे जे शाखा होती तिथे इच्छुकांचे फॉर्म भरण्यासाठी गर्दी झाली होती व त्यातच त्या दोघा बैसाने आणि जे ढोणे आहेत त्यांच्यात बाचाबाची होऊन त्यांचे एकमेकांची त्यांना मारामारी झालेली आहे मोठ्या प्रमाणात.
संघर्ष, या संदर्भात वरिष्ठ नेते जे तिथे उपस्थित होते त्यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे का, त्याबद्दलची काही माहिती?
जे वरिष्ठ आहेत त्यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण एकंदरीत दोघेही जण आता पोलीस स्टेशनला गेलेले आहेत व एकमेकाच्या समोर तक्रारी त्यांनी दिलेल्या आहेत आणि पोलीस पुढील तपास करत आहेत.
ठीक ठीक संघर्ष, अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर बैसाणे आणि ढोणेंमध्ये वाद झाला आणि त्यानंतर हे दोघेही परस्पर विरोधी तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले.